बघा इथं आमचे कसे चढते. ए चल ना, चला चल, हां चल दादाच्या बरोबर चला. अरे <laughs> मंडळी, आम्ही वरती आलेलो होतो तर लय बरं वाटतं. घाम फुटला एवढा लांब वरती आला. साईडला नक्षा आणि या म्हाताऱ्या बघा कशा अजून चढतात.
त्यांच्यासोबत एक म्हातारा आहे काहीच, 4 वर्षाचा म्हातारा.
तर चला मंडळी, गुड इव्हिनिंग. आता आपण चाललेलो आहोत काय रानातल्या भाज्या वगैरे आणायला. डोंगरामध्ये चाललेलो होतो आपण इकडं. बघूया काय काय भेटतंय, काय काय नाही. आणि आमच्याबरोबर रास गँग आहे. इकडे रिया आहे आमची, इतू पण आहे. हे बघ इतू, त्यामुळे आईला बघा होता नुसते जॅमलं असते. चला, आम्ही चाललेलो होतो आता. मस्त झाडांची साफसफाई केली तर जरा मोकला मोकला वाटतंय. इकडे अजून ठेवलंच करायचे. तर चला, भाऊजी पण आहेत आपल्याबरोबर. आता आपण निघूया. मंडळी, बघू शकता रिक्षामध्ये किती कोंबलेले आहेत आम्ही माणसं. इकडे रिया विया सगळी आहे. 4, 5, 6, 7, 8, 9 जण आम्ही रिक्षामध्ये आलेलो. आणि बघू शकता इकडे काय आम्हाला काय आंबा तर आलेला आहे जाम.
ते मोठं मोठं भारी आहेत सगळे, बारीकच सगळे पण. हा बाई पर्सन या आणायला पाहिजे होतं रे एक.
हं?
एक मोठा आणायला पाहिजे होता. गुरसा नाही रे. मार पण ते खाली मार एक, तसं नाही येणार, खाली मार बक्का.
तर मंडळी, बघू शकता कसला रट्ट्या भेटलेला आहे. पण बघू शकता, थांबा जरा, किती मोठा आहे समजायला. हा, हे चिकर मोठा भेटलेला आहे.
तिथं पण आपली गोण भरेल, चला.
इसको बोलते हैं वल्कन.
ए यो बाई, ये दोन मोठं
हे बघ आत्या.
टाक तिथं खूप जा.
हे उद्या आलं पण या काय जायचं का काय नाही तर ना.
नाही तर मस्त कोयता.
माई एक बारण्याला
कोयते ठेव ए, उद्या रेव.
हा काय?
होय, उद्या रेव.
स्टार्ट.
तिथे सोसातात बघ.
रस्ता रस्ता.
या बा आत्या, कसलं रट्टे.
मग त्या बाजून रस्ता
हे बघ दोन.
अजून निघायचे चिंत्या, अजून निघते इकडं.
मालतात वाढ नाही पण.
तर मंडळी बघू शकता किती काढलेले आहेत. कुठे गेले आपले? कुठे आहेत रे? कुठे आहेत आपलं वलकन?
हे बघा.
हे बघा किती
कुठल्या वलेला चालतात ना?
एवढे.
मिस्टर पंकजने सगळे काढले.
नाही नाही, भाऊजींनी आणि मी
चलो.
जोडीदार.
या सगळी गँग आहे आमची. पाऊस पडायला लागलाय.
मावशी करवंद.
तर चला मंडळी बघूया, पाऊस बारीक बारीक पडतोय, भिजलो तरी चालेल, काही हरकत नाही. 4, 7, 8 भाज्या तरी घेऊन जाऊ घरी. तर मंडळी चला. तर मंडळी बघू शकता इकडे आम्हाला ना आता कसली भाजी भेटली माहिती आहे का? कोलीची भाजी भेटली. तुम्हाला दाखवतो कशी असते कोलीची भाजी. बारकी कोलीची भाजी आहे बा इथं. तर मंडळी कशी वालकाची ती बघू शकते तुम्हाला. हे बघा असं फूल आलेलं असतो. असं फूल आलेलं असल्यानंतर हे बघा इकडे पण आहे. आणि ही कोलीची भाजी आहे ही, आणि ही नाही. हा हा डुकरा खाताना हा याचा कालचा कांद. बारकी याला काय बोलतात या कांदाला? यो यो काहीतरी बोलतात ना.
पण त्या धर वालकंड बोलतोय.
काय बोलतात तोंडाचीच नाव आहे.
धर अशी खुडाची. आणि इकडे वंशने बघा काय आणले माझ्यासाठी. ओ my God, करबंद मस्त पिकलेले आणले. अजून मेच महिना चालू आहे पण पावसाने लवकर या.
होती ना तो.
अजून आहे इथं जालकाट्यातून हिरणार लागतो तेव्हा पक्के भाज्या भेटतात. हे बघ जर इकडे पण आहे.
चहा प्यायचं कान का काहीतरी बोलतो.
हा धाप्याचा कान बोलतो. मला दिसणार पण नाही ते, एवढंच आहे बारीक भेटलेला आहे.
फुलं आता निघतात. अजून निघत.
तर मंडळी आपण यासाठी आलेलो आहोत, तेच आपल्याला भेटलेले आहे. ते बघा एक छोटा आहे खाली, एक छोटा आणि एक बघा मोठा.
काढा ना, नाही काढत का?
तर मंडळी बघू शकता कोलीची भाजी एवढी खुडलेली आहे. हे बघा अशी फुलं असतात. हा हा नाही हा, हे बघा वरती फुलं आलेली आहेत. ही जी फुलं आलेली आहेत तीच घ्यायची. खूप आहे तिकडे वरती. मी आलेलो आहोत इकडे बघू शकता ना जरा. इकडे हा कडाव, आपला गाव इकडे आहे. तर चला मंडळी पहिले भाजी गोळा करता आणि नंतर तुम्हाला दाखवतो. शवला बी भेटलेली आहे मोठी मोठी.
बघू शकता मंडळी, कच्ची करवंद अजून आहेत. आणि इकडे इकडे भाऊजी आहेत आपलं. आणि कसल्या कपड्याला आलो मी, फक्त अडचणीत आलो, शिरलो. कंट्रोलचा ताण आहे. या आंबाड बोक्या, हे भाऊजी आंबाड बोक्यांच्या पण भाजी असते ना? हे बघ इथं कसले आल्यात. तर मंडळी या भाजी वगैरे अजून शोधतो आम्ही, शिकार भेटताय पुढे आलो बघा आम्ही कसं नजारा आहे.
थांबा, मला केस नीट.
थांबा जरा, पहिला पाणी पिऊन दे मग. पाणी दे.
तर मंडळी बघू शकता आमच्या इथे पण आलेले, म्हणजे बियांबाल त्याच्या बहीण जंगलामध्ये आणले त्याला आम्ही डोंगराव. तेव्हा आपलं घर तेव्हा तिकडे, तेव्हा आपलं गाव तिकडं,
ए, ते बघ मामा रे तू, ते बघ कोण, ते बघ, ते बघ.
तेव्हा तेव्हा रिक्षा.
आली ती बघ रिक्षा आली, दादा आला.
तिला नीट घ्या.
तर मंडळी इथनं जरा मस्त हवा लागते इथं, जरा बरा गरम होत होतं, जाम फिरलो, भाजी बिजी काढली.
हाय कर. खरंच बरं वाटतंय.
तिकडे भाऊजी आपली रिक्षा थांबले तिकडे,
ए, हात करा, हात करा.
तिकडे रिक्षा दिसते का? ही बघा आपली रिक्षा
झूम कर ना.
केले.
सनसेट बघा, सनसेटच नाही, सनसेटच नाहीये.
ही आमची इथं बँबाल ते दिसते. आणि अशी इकडं भाजी.
मजा येते ना रे तू? नाच नाच नाचते बघा.
भाजी याद असेल पण असं.
ट्रेन दिसते का तेव्हा तिकडे बिल्डिंगच्या इकडे बघ. तर मंडळी बघू शकता आपल्याला इकडं झोला भरलेला आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही इकडे थोडी थोडी भाजी ठेवलेली आहे. ही शेवला आहे, ती कोळीची भाजी, आणि हा आहे बारिंगा, आणि हे तर तुम्हाला माहिती आहे ते वल्कन. तर मंडळी बघू शकता आमची रिया आणि रितू.
रितू कंटाळलेली आहे.
दमलो आम्ही.
तर चला, हा आहे सापेले गाव आणि हा आहे आमचा गाव, आणि हा आपला घर तर काय दिसतच नाही इथं, सगळी झाडा वेळ झाल्यात ना, त्याच्यामुळं काय बघू शकता.
कंपनी.
हां, आणि कर्जत त्या तिकडे आहे पलीकडे, इथं कर्जत आहे. तर मंडळी चला मंडळी आता आपण घरी चाललो. आपली रिक्षा तिकडे थांबलेली आहे खाली या झाडाच्या आड आहे, इकडे दिसत नाही. तर चला मंडळी बाय बाय. ये तू
बाय. रितू कंटाळले.
पाहुणे तुला घेऊन चला चला चला. हाय कर तू, हाय कर, हाय कर, हाय हाय मंडळी. तर कशा आहात तुम्ही? आणि बोला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला पण विसरू नका अजिबात. आणि कसं मस्त वाटतं इकडे गावात आता वाढले तर रोटी उंगवले, ते रिक्षा इकडे थांबले आणि आता आम्ही घरात आलो निघता.
जिंकलो.
टेक्नॉलॉजी.
तिकडे कोलीच्या भाजीला नेलता तो.
काय?
नॅपकिन ना तुम्हीच टाकला ना, माझ्यावर नाव घेता.
काय मंडळी, आणि आमच्या इथं टकलू केलेला आहे. आम्ही आता वरती चाललो फिरायला जरा. इकडे मेवणीची पोरं वगैरे आले नाही. जरा क्लायमेट वगैरे एकदम रास भारी आहे आजचा, त्याच्यामुळं आम्ही इथूला घेऊन आम्ही चाललेलो वरती. काय मग पाहिजे तर चला मंडळी, हिने ते काय झोला घेतलाय, भाज्या बिज्या भेटेल तसं घ्यायचं. हा नक्ष, नक्ष किती पर्सेंटेज पडलं तुला?
84.
फक्त 84? त्याच्यापेक्षा जास्त पाहिजे आम्हाला. काय बोललो?
पुढच्या एक्झाम मध्ये सेकंडचा.
आणि तो बोलतो ब्लॉग करा आमचा, म्हणून आम्ही चालू केलेला आहे ब्लॉग करायला. धर मग.
नाही.
घे ना.
नाही.
बघा कसं चढतोय तो. आणि आमची पेंगुइन सारख्या चालतात बारीक बारीक. बघा इथं आमचे कसे चढते. ए चल ना, चला चला, हां चल दादाच्या बरोबर चला. अरे कोसाला ही बघ इकडे बघ आली.
तिथे इकडून चढ.
आला का आली? अरे चा आईला निचकल बघ.
इकडे इकडे इकडे.
लय आम्ही वरती आलेलो होतो जरा लय बरं वाटतं. गांबुटला एवढा लांब वरती आला साईडला नक्षा. आणि या म्हाताऱ्या बघा कशा अजून चढतात.
त्यांच्यासोबत एक म्हातारा आहे गाईज, 4 वर्षाचा म्हातारा.
4 वर्षाचा म्हातारा काय?
त्याचे पाय खूप मागलेले आहे.
चड्डी बिड्डी वळली झाली त्याची कोसाला.
तर गाईज, तुम्ही बघू शकता, युवा म्हातारा कोकून पडला आहे.
ए तिकडे कुठे चाललाय? हे रिते. मंडळी बघू शकता आपण बघ खुबे, खुबे पण घ्यायला एक दिवस येऊ. आता नको सध्या, असे कपराटाला असतात ते, आता कमी आहेत. इकडे असे असे इकडे असे कपराटाला असतात अशा. हे बघा इथं, इथे बघा, हे बघा, हे खुबे घ्यायला आपण नंतर येऊ. असे
आतमध्ये बाकी आहेत.
खुबेची अशी बनवतात ना, एकदम टेस्टीदार लागते. त्यांना बॉईल करून ते सुईने असं काढतात गरं त्यातलं, आणि मग ते जसं आपल्याला पाहिजे रस्सा फ्राय तसं बनवतात ते बनवायचं. आता नाही सध्या, आता आपण रानभाज्या खाऊ ना दक्ष. चला.
तर आता आपण आलो इकडे, खरं फिरायला आलतो पण भाजी पण भेटली आम्हाला. आणि इकडे बघा आमचा दक्षा नक्षा इकडे बघू शकता. पावसाने तर केलाय कालोख. आणि ही बघा भाजी. दक्षा, भाजी हो नको बसू. ही बघा, अशी असते भाजी, अशी दशीला असते. भाजी वगैरे गोळा करून रे. इथे बघा कंटोले आलेले. ही बघा कंटोले.
काका,
आताशी बारीक बारीक आलेत, होतील मोठी.
तुम्ही तेच आहे का?
तर चला मंडळी, पुढे जाऊन बघूया आपण काय काय भेटतं अजून. चलो गाइस, हम आधी अभी उतरने लगे हो हम लोग. हमारी थोड़ी हिंदी बहुत अच्छी है, लेकिन क्या ये लोग कैसे कठिन परिस्थिति में जा रहे हैं देखो.
उतरने लगे हैं हम लोग.
चलो, अभी हम जा रहे हैं घर पे और ये तू इधर बॉम्बल रही है. चलो चलो या तुड तुड तुड. हे डॉली, धावू नका, वसावर जाल डायरेक्ट. चला चला.
चला बाय ये चलो.
हे इथं आहे का रे? तर गाईज, चला आता आम्ही चालू घरा. कशी जागा इकडं, झाडं बिडं लावलं ना फॉरेस्टवाले. पहिले मोकाट होता इथं धोरण चरायला, आता पण चरायला आहे.
मग चालताना कशी लागली?
ये देखो हमारा बच्चा कैसा चल रहा है, दो टांगा से ऐसा टुपुक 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 टुपुक. हे डॉली, नीट घे, तिच्या आईला निचकल नाही तशी.
डॉली या पोरीचे काही केअरच नाही घेत पण त्याला स्ट्रॉंग झालं ती पंडी कोंडा. म्हणजे तू बोलायला कशी लागते ग? पाण्यात जात. ए, इथून नाही पडून दिदी. ए बाबा, आता कसं तुम्ही मरा बाबा, आता पडली ना.